नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सामाजिक कार्यकर्ते राजेश लोखंडे आणि नेहल छेडा यांच्या वतीनं मनोरुग्णांना फराळ वाटप. आमदार संजय केळकर यांच्याकडे सिंगनगरमधील रहिवाशांची धाव आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शक्तिस्थळावर दिव्याची रोषणाई. ठाण्यातील सामाजिक कार्यकर्ते राजेश हिरामण लोखंडे आणि नेहल छेडा यांच्या वतीनं आज ठाणे मनोरुग्णालयात रुग्णांना दिवाळी फराळाचं वाटप करून आगळी वेगळी दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळेला मनोरुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे खाजगी सचिव मंगेश शिंदे तसंच सन्माननीय आरोग्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक रतन लोखंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते राजेश लोखंडे हे नेहमी विविध समाजोपयोगी कामं करत असतात. त्या उपक्रमाचाच एक भाग म्हणून दरवर्षी दिवाळीची सुरुवात विशेष उपक्रमाने करण्यात येते. मनोरुग्णालयातील सुमारे सातशे रुग्णांना दिवाळीनिमित्त फराळाचं वाटप करण्यात आले. समाजसेवेची परंपरा जपत राजेश लोखंडे आणि नेहल छेडा दरवर्षी मनोरुग्णालयातील रुग्णांसोबत दिवाळी साजरी करतात आणि त्यांना फराळाचं वितरण करतात. या उपक्रमाचं कौतुक करत मंगेश शिंदे म्हणाले की राजेश लोखंडे दरवर्षी अशा पद्धतीनं समाजासाठी कार्य करत असतात. यापुढेही हा उपक्रम असाच सुरू राहावा आणि आम्हालाही दरवर्षी आनंदात सहभागी करून घ्यावं असं ते म्हणाले. यावेळेला त्यांनी रुग्णालयाची पाहणी करून रुग्णालयामध्ये चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहितीसुद्धा घेतली.
खरं तर सर्वसामान्य किंवा आपल्या कुटुंबाबरोबर दिवाळी सगळेच साजरी करत असतात, पण या मनोरुग्णाबर समवेत दिवाळी साजरा करणे हा एक अनोखा योगायोग आहे आणि एक अतिशय चांगली गोष्ट आहे की मनोरुग्णांसाठी काहीतरी करण्याची इच्छा असणे हे रा-, हे, अ, धाडस दा-, राजेशजींनी दाखवलंय आणि एक अतिशय चांगला त्यांचा हा उपक्रम आहे. याला माझ्या मनापूर्वक शुभेच्छा आहेत.
आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे दीपावली. इथं समाजात इतर ठिकाणी हे करता आमच्या विशेष मनोरुग्णालयात गौरव स्वीट्सतर्फे श्री राजेश लोखंडे छेडा साहेब यांच्यातर्फे रुग्णांना परवानगीच दिलेली आहे. त्याबद्दल रुग्णालयात प्रादेशिक मनोरुग्णालयातर्फे मी अतिशय आभार मानतो आणि ह्या चांगल्या स्तुत्य कार्यक्रमाला, सेवाभावी कार्यक्रमाला आपल्या राज्याच्या आरोग्यमंत्र्यांचे सचिव साहेब श्री मंगेशजी शिंदे साहेब यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल आम्हाला आनंद वाटला. व आमचं प्रत्यक्ष मनोरुग्णाचं कामकाज किंवा कसं चालतं याची सुद्धा त्यांना माहिती कळाली आणि आम्हाला प्रेरणा ह्यातून प्रेरणा मिळते. अधिक चांगलं काम करण्यासाठी रुग्णालयाला चांगली अत्यंत उत्तम प्रकारची सेवा रुग्णालयाला द्यायची गरज आहे. आणि गौरव स्वीट्सला पुन्हा एकदा मी आभार मानतो. आमच्या मनोरुग्णाची दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी केली.
दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही अ, मनोरुग्णालयामध्ये मनोरुग्णांबरोबर दिवाळी साजरी करण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे आजच्या धनत्रयोदशीच्या दिवशी आम्ही ही दिवाळी साजरी करतोय. आमचा हा उपक्रम उपक्रम दरवर्षी असतो. यावर्षी आम्ही सातशे रुग्णांना ही दिवाळीचा फराळ वाटपाचं आम्ही नियोजन केलं होतं आणि त्याप्रमाणे करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आपले आबिटकर साहेबांचे पी एस जे आहे ते स्वतः शिंदे साहेब स्वतः उपस्थित आलेले आहे आणि त्या वतीनं आम्ही त्यांच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि असंच आम्ही दरवर्षी पुन्हा हा उपक्रम साजरा करणार आहे गौरव स्वीटच्या वतीनं. धन्यवाद.
एकीकडे एस आर ए योजना राबवताना विकासकांची मुजोरी सुरू असताना खोपट येथील सिंगनगरमध्ये क्लस्टरची माहिती न देता रहिवाशांवर दबावतंत्र अवलंबलं जात असल्यानं त्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात सिंगनगरमधील रहिवाशांनी सह्यांचं निवेदन देत आमदार संजय केळकर यांना न्यायासाठी साकडं घातलं. क्लस्टरबाबत कोणतीही माहिती न देता काही मंडळी रहिवाशांकडून ॲफिडेव्हिटवर सह्या घेत असल्याची तक्रार रहिवाशांनी केळकर यांच्याकडे केली. कोणतीही माहिती न देता जबरदस्तीनं ती केली जात असल्यानं रहिवाशांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. याबाबत केळकर यांनी रहिवाशांना धीर देत कोणताही अन्याय त्यांच्यावर होणार नाही असं स्पष्ट केलं. लवकरच क्लस्टर विभागातील अधिकाऱ्यांची आणि रहिवाशांची संयुक्त बैठक घेण्यात येईल असंही केळकर म्हणाले. त्यामुळे रहिवाशांना दिलासा मिळाला असून त्यांनी केळकर यांचे आभार मानलेत. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की एस आर ए योजना राबवताना विकासकांची मुजोरी सुरूच असून आता क्लस्टर योजना राबवताना अधिकाऱ्याऐवजी विकासकाची माणसंच रहिवाशांपर्यंत पोहोचून दबाव तंत्र वापरू लागलेत. अशा प्रकरणात रहिवाशांची फसगत होऊ नये म्हणून मी नेहमीच जागरूक असून सिंगनगरमधील रहिवाशांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊ असं केळकर म्हणाले. दरम्यान धर्मवीर नगरमधील इमारतींचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं असल्यानं कधीही दुर्घटना घडून जीवितहानी होण्याची भीती येथील रहिवाशांनी व्यक्त केली. याबाबत केळकर यांनी बी एस यू बी विभागाचे कलाल यांच्याशी चर्चा केली असून लवकरच दुरुस्तीचं काम हाती घेण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाणे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांनी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तिस्थळ येथे दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी दीपोत्सव आयोजित केला होता. संपूर्ण शक्तिस्थळाला लाइटिंग करण्यात आली होती. आकर्षक आकाशकंदीलही लावण्यात आले होते. तसंच दिव्यांच्या रोषणाईनं सर्व परिसर लखलखून गेला होता. या कार्यक्रमाला शिवसेना महिला आघाडी ठाणे शहर संघटिका माजी महापौर स्मिताताई इंदुलकर, युवासेना पदाधिकारी मयूर जैन, वरुण मानकामे, कृतिक पाटील, स्मित घोलप, ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत घाटवळ, सुरेंद्र भोई, प्रदीप घोसाळकर, नितीन फणसे आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक बंधू भगिनी यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाविकास आघाडीच्या वतीनं येत्या सोमवारी गणेशवाडी पाचपाखाडीतील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये दिवाळीनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकारातून या दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आले. सोमवारी सायंकाळी सहा वाजता या दीपोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर आव्हाड, खासदार राजन विचारे, अविनाश जाधव यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उबाठा, काँग्रेस आणि मनसेचे सर्व कार्यकर्ते एकत्रित दिवाळी दिवाळी फराळ करणार आहेत, अशी माहिती मनोज प्रधान यांनी दिली. दरम्यान ठाणेकर नागरिकांनीही या दीपोत्सवात सहभागी होण्यासाठी तुळजाभवानी मंदिरात उपस्थित राहावं असं आवाहन मनोज प्रधान, केदार दिघे, विक्रांत चव्हाण आणि रवींद्र मोरे यांनी केलंय. विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीनं नुकताच मोर्चा काढला होता. या मागण्यांपैकी एक म्हणजे ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी निवडणूक विभागात कार्यरत असलेले वादग्रस्त सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांची केलेली बदली. त्यांच्याकडे आता परवाना, जनगणना आणि नागरी सुविधा केंद्राची जबाबदारी देण्यात आली आहे. तर बाळू पिचड यांच्याकडे निवडणूक विभागाचा कार्यभार देण्यात आला आहे. उद्धव सेना आणि मनसेनं सोमवारी ठाणे महापालिकेतील भ्रष्टाचार, वाहतूक कोंडी, कचरा, पाणी समस्या, रस्त्यावरील खड्डे इत्यादींसह इतर मुद्दे घेऊन पालिकेवर मोर्चा काढला होता. या मोर्चात शरद पवार गट आणि काँग्रेसही सहभागी झाले होते. या निमित्तानं महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं आयुक्त राव यांची भेट घेऊन त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. बोरसे यांच्याकडे निवडणूक आणि परवाना विभाग होता. त्यातील निवडणूक विभाग त्यांच्याकडून काढण्यात आला असून त्याचा पदभार कार्यालयीन अधीक्षक बाळू पिचड यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. तसंच उथळसर प्रभाग समितीचा देखील पदभार त्यांच्याकडे देण्यात आला आहे. तर बोरसे यांच्याकडे परवाना विभाग कायम आहे. महापालिका निवडणुकांना अद्याप वेळ आहे, त्यामुळे महायुतीबाबतचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार घेतील असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलं. ठाण्यात भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. भाजपाचे आमदार संजय केळकर यांनीही ठाण्यात भाजपाचा महापौर व्हावा असं मत व्यक्त केलं. त्यामुळे शिंदे यांची शिवसेना आणि भाजपामध्ये शाब्दिक वाद सुरू झालेत. शुक्रवारी ठाण्यातील भाजपाच्या पक्ष कार्यालयात कोकण विभागीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेही उपस्थित होते. बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, त्यादृष्टीनं कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी पूर्वतयारी करावी लागते, ती केली पाहिजे. त्याचा फायदा हा नेहमी महायुतीला होतो असं चव्हाण म्हणाले. पालिकेच्या निवडणुका अंतिम टप्प्यात होणार आहेत, अद्याप वेळ आहे, त्यामुळे महायुतीचा निर्णय देखील वरिष्ठ पातळीवर होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
निवडणुका ज्या आहेत त्या अंतिम टप्प्यात होणार आहेत. त्यावेळेला अंतिम टप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकाला अजून फार वेळ आहे, त्यामुळे त्यावेळेचे निर्णय जे आहेत त्यावेळेचे निर्णय हे त्यावेळेला ती वरिष्ठ पातळीवरती देवेंद्रजी असतील, शिंदे साहेब असतील, दादा अजितदादा हे सगळेजण घेतील.
सोलापुरात चार माजी आमदारांचा प्रवेश होणार आहे भाजपामध्ये. पुन्हा एकदा इन्कमिंग सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात अजूनही लोक येत आहेत भाजपामध्ये. कसं बघताय?
खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात ज्या ताकदीने एनडीए आणि महायुती जे काम करताय, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला असं वाटतंय, प्रत्येक लोकप्रतिनिधी जो गेल्या अनेक वर्ष वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करतोय त्याला सगळ्यांना असं वाटतंय की त्यांच्या भागांमधले असणारे विकास कामं असतील, त्यांचे असणारे प्रलंबित प्रश्न असतील, हे मजबूत सरकार आहे.